उमेदवारी अर्ज दाखल आज शिवसेना उद्धव उद्धव ठाकरे पक्षाच्या मी नितीन काशी पाटील शिवसेनेचा उमेदवार म्हणून अधिकृतरित्या आज या इथे मी मलकापूर नगर परिषदेचा प्रभाग क्रमांक एक मधून काम पत्र दाखल केलेलं आहे मलकापूरच्या ग्रामपंचायतीपासून व पासून ते नगरपंचायत असो नगर परिषद असो या सर्व कालावधीत मी गेली तीस वर्ष या शहराच्या विकासासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून काम करीत आहे गेले तीस वर्ष पाण्याचा प्रश्न असो रस्त्याचा प्रश्न असो ड्रेनेजचा प्रश्न असो या नगरीचे जे काही समस्या आहेत नागरिकांच्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे माझ्या कामाचा लेखाजोका का, मी माझ्या अहवालात नमूद केलेला आहे आणि या मलकापूर नगर परिषदेच्या सर्वांगीण विकासा करता मग त्यात ड्रेनेज असो चोवीस तास पाणी योजना असो आणि स्वच्छ सुंदर रस्ते असो उद्यान असो सुशोभीकरण असो अशा सर्व आघाड्यावर मी माझ्या पक्षाच्या वतीनं नगर परिषद निवडून आल्यानंतर मी एक नगरसेवक म्हणून अत्यंत चांगलं उल्लेखनीय असं विकासात्मक काम करणार आहे आणि मला निश्चित खात्री आहे मला निश्चित आशा आहे की माझ्या शास्त्रीनगर प्रभागातील क्रमांक एक मधील सर्व नागरिक सुज्ञ हुशार आणि अत्यंत तत्वनिष्ठ आहेत ते एकनिष्ठ माणसाला निश्चितपणे निवडून देतील आणि शिवसेनेचा भगवा या मलकापूर नगर परिषद डोलानं पडकवतील असा मी आशावाद व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रत्येक प्रभागात कशा प्रकारे उमेदवार दिले ते सांगा आम्ही मलकापूर नगर परिषदेसाठी आत्तापर्यंत प्रभाग क्रमांक एक मधून व प्रभाग क्रमांक पाच पाच ब मधून मालकापूर शहर करून मधुकर शेलार यांचा उमेदवार अर्ज भरलेला आहे त्याचबरोबर सोमवारपर्यंत आम्ही आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत ते आम्ही त्यांचे अर्ज भरणार आहोत आणि मलकापूर नगरीच्या सर्वांगीण विकासाकरता आम्ही सर्वजण योगदान देणार आहोत मलकापूर नगरीचा जो ढाचा आहे मग तो डीपी असून दे विकास आराखडा असून दे अनेक समस्या आहेत जसा मलकापूरचा विकास होत आहे त्याचबरोबर अनेक समस्या पण आहेत त्या सोडवण्याकरता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने कटिबद्ध आहोत मतदारांना काय आव्हान करणार आहे मलकापूर मतदारांना मी एक निश्चितपणे आवाहन करेन आम्ही निस्वार्थी आहोत निस्वार्थीपणे आम्ही गेली तीस वर्ष काम करत आहोत त्याचबरोबर आम्ही शिवसेनेची एकनिष्ठ आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे आदरणीय शिवसेनावरून बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा घेऊन आम्ही गेली चाळीस वर्ष एकनिष्ठतेने काम करत आहोत आजच्या स्थितीत आयाराम गायाराम पक्षातून या पक्षात त्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणारी प्रवृत्ती वाढलेली आहे या प्रवृत्तींना मुळापासून छाटून एकनिष्ठ तत्वनिष्ठ आणि विकासाचा दृष्टिकोन असलेल्या नगरसेवकालाच आपण निवडून द्यावं असं मी सर्व मतदारांना आवाहन करतो आणि निश्चितपणे सर्व मतदार त्याप्रमाणेच आम्हाला निवडून देतील असा आशावाद व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र